हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत असणार, मी पण मजेतच आहे. तर आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत चपाती राहण्यासाठी आणि होण्यासाठी थोड्याशा टिप. तर त्यासाठी मी गरम पाणी केलेलं आहे. कितपत गरम पाणी केलेलं आहे हे तुमच्या लक्षात आलेच असेल. आणि त्याच गरम पाण्याने आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पीठ कशा पद्धतीने मळलेलं आहे, मी पातळ असं मळलेलं आहे, खूप घट्ट नाही केलेलं. बघू शकताय. आणि हे चांगलं मळून मळून घ्यायचं आहे तेल लावून. बघू शकताय किती पातळ आहे पीठ ते. आणि ह्याला तेल लावून अजून झाकून ठेवायचे एका भांड्याने, म्हणजे ते पीठ आहे ना ते एकदम मऊ मऊ होतं. कणिक आपली चांगली भिजल्या जाते. वीस मिनिटं ठेवायचं. बघू शकताय कणिक कितपत गरम होती आपली, सगळं भांडं सरदलेलं आहे आतून. आता चपात्या करायला घ्यायच्यात. चपात्या करायला घ्यायच्या आधी पण एकदा पोळपाटावर कणिक तेल लावून मळून मळून घ्यायची, ते शूट झालेलं नाही आहे. आणि चपात्या लाटून घ्यायच्यात. बघू शकताय तुम्ही किती इझिली चपाती लाटल्या जाते एकदम. हे मी पीठ पण एकदम छोट्या चक्कीवर घरच्या दळलेलं आहे. तुम्ही कुठल्याही क चक्कीवरून दळलेलं दळून आणलेलं असलं तरी पण ह्या पद्धतीने पीठ मळलं तर चपाती अशीच होणार जी आत्ता झालेली आहे. लुसलुशीत अशा चपात्या होत्यात. अगदी दात नसलेल्या व्यक्तींनी जरी खाल्ली तरी त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. दोन दिवस म्हणलं तरी ती मऊ राहते एकदम. तुम्ही वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघता, त्याला छान छान प्रतिसाद देता, त्याबद्दल सर्व ताईंचे खूप खूप मनापासून धन्यवाद. बघू शकताय तुम्ही चपाती कशा पद्धतीने झालेली आहे, भाजण्यात पण खूप छान आलेली आहे. तर तुम्ही अशीच वेळात वेळ काढून माझ्या रेसिपी व्हिडिओ बघत जावा, लाईक शेअर कॉमेंट करत जावा, त्यामुळे मला पण मोटिवेशन मिळते रेसिपी काढायचं. आणि अशा पद्धतीने मी सर्व चपात्या करून घेणार आहे. खूप हलक्या फुलक्या छान चपात्या होतात, मऊ लुसलुशीत एकदम.
आता मी चपात्या कशा झाल्यात त्या बघते, तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, छोटासा कमेंट टाकायला विसरू नका की तुम्हाला हे ह्या टिप कशा वाटल्या किंवा ह्या पद्धतीने चपाती तुम्ही बनवून बघा आणि एक छोटासा कमेंट टाका. तोपर्यंत thank you. भेटूया अशाच नवीन एखाद्या रेसिपीत, साध्या पण खमंग आणि छोट्याशा. Bye bye.